हे बघा, मस्त असे गुबगुबीत, हे बघा, पूर्ण असे जाळीदार. बघू इकडं, इकडं बघा, मेकअप इकडं दाखवा. एक नंबर. हे बघा, स्विस ब्युटीची लिपस्टिक. तुला थोडं तर काही मम्मी मारल ते भीती वाटते का नाही? मारू तुला? छान काम केले ना तू? कसं करू रे तुझं? बात माझ्या कुठल्या वस्तूला हात लावायचा नाही. पालक चाकवतचा गरगटा, ताक, भाकरी आणि मसुरीची डाळ. माझ्या समन्याला इतकी इडली आवडते की मला मदत कसा करते दाखवते. आता लाजला. अह, मम्मीची मदत. अरे त्याच्यात पाणी नाही टाकलं. समर्थाला बेसन इडली खूप आवडते, त्यामुळं ना मला मदत करू लागतो की आई पटकन बनवून देईल म्हणून. बेसन इडली बनवण्यासाठी हिरा बेसन छान आहे, कारण छान इडली बनते, कलरसुद्धा आणि फुगतेसुद्धा छान. आपण जे घरी डाळ दळून आणतो ना त्याचं इतकं छान बेसन इडली बनत नाही. ते पिठलं, वड्या हे अशा दुसऱ्या गोष्टीसाठी आपली घरची डाळ छान. आणि आता पीठ घेतलं, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तोपर्यंत समर्थनं पाणीसुद्धा त्यामध्ये ओतलं. आणि लाडू बघा, आई आणि दादा काय करतात, लाडूचं बी मध्ये मध्ये चालू असतं. छान असं याला फेटून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे आणि हे झटपट होते. ट्युशनला फक्त 15-20 मिनिट बाकी होते ना, आम्ही हे 8 तास घातला बेसन इडलीचा, कारण समर्थला खायचे होतं. आणि मी जर नाही दिले ना मग त्याला ते कसतरच होत होतं, मग ट्युशनमध्ये त्याचं मन लागलं नसतं. आणि त्याला खरंच खूप प्रचंड बेसन इडली आवडते. आणि हे बघा, लहानपणापासून समर्थाच्या चॅनलवर सुद्धा याचे व्हिडिओ आहेत. तो 2.5-3 वर्षाचा होता तेव्हाही असंच मिक्स करत बसायचा. फेटायचं काम मी त्याच्याकडे द्यायचे आणि त्याला पूर्ण परफेक्ट भेळ आणि बेसन इडलीचं का काय काय घालतात, कसं करतात सगळं जमतं त्याला. फक्त गॅसच्या जवळ म्हणून मी त्याला करू देत नाही, नाहीतर त्याला येते बेसन इडली बनवता. तर छान असं आपण जसं तांदळाचं पीठ बनवतो तसंच पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि इनोचं पॉकेट बघा माझ्या दोघं त्याला सापडलं. खायचा सोडा घातलं तरी बी इडली फुगते, पण इनोमुळं जरा चांगली फुगते, त्यामुळे मी इनो घालत आहे. पाणी ठेवलं मी उकळण्यासाठी आणि प्लेटला तेल तर समर्थनं अगोदरच लावून दिलेलं होतं. इनो घातलं की इनो ॲक्टिव्ह झाला ना पटकन इडल्या लावायच्या लगेच. आणि इथं लाडूचं चाललं होतं, मला इनो खायचे आहे, मला इनो खायचे आहे. तर चला आता पटकन. आणि ही माझी छोटी पळी आहे बरं का, हे माझ्या इडलीचं परफेक्ट माप आहे. हे एका पळीनं मी एका साशात टाकलं की छान असे टम्म इडली एक बनून तयार होते. आणि जे दुसऱ्या दोन माझ्याकडे पळ्या आहेत त्या घेतल्या की त्या मग खूप मोठ्या होतात आणि ती साशाच्या पूर्ण बाहेर जातं.
पीठ 5 मिनिट भिजल्यानंतर मी इनो टाकलं आणि इकडं पाणीसुद्धा उकळायला तुम्हाला बघा गॅस चालू आहे दिसत आहे. इनो टाकल्यानंतर खूप पटकन इडली लावावी लागते, तर पूर्ण मी मिक्स करून एकजीव करून घेते आणि इनो टाकल्यानंतर पीठ डबलच होतं, डबल टिबल होतं, फुगून वरती येतं. फक्त इनो बेतानं टाकायचा, जास्तही नको आणि कमीही नको. तर मी पाऊण पुड्याच्या जवळजवळ टाकलेलं आहे आणि बघा इथं पीठ कसं आपलं फुगलेलं आहे आणि माझी घाई आहे आता पटकन लावायची. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं बेसन इडली बनवून बघा, मुलांना खरंच खूप आवडते. माझ्या समर्थाला तर लहानपणापासून आवडते आणि आपल्या चॅनलवर मी बऱ्याच वेळा याची रेसिपी दाखवलेली आहे. आता तर काय आपलं डेली रुटीन लाईफस्टाईलच आहे, त्यामुळे ह्या चॅनलवरही मी जेव्हा बनवेन तेव्हा दाखवते. एक जरी ताई माझं बघून शिकल्या आणि बनवल्या तरी बस. आणि बऱ्याच ट्राय करतात, मला कमेंटसुद्धा येते की मी तुमची बघून आम्ही इडली बनवली. तर इथं मी 3च प्लेट इडली लावत आहे, कारण पीठच 3 प्लेटा झालेला आहे. आणि अगदी झटपट ही फुगते सुद्धा, वाफलून निघते आणि गरम गरमच हे इडली खायला ना खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा.
गॅस चालू आहे का बघ.
बघा प्लेट माझ्या थोडा गडबडीत खालीवरी झाल्या होत्या, त्या मी व्यवस्थित लावून घेतल्या. थोडंसं टोपल्याला पीठ चिटकलेलं पीठ होतं ते सगळं मी हातानं काढून घेतलं, कारण अन्न वाया घालायचं नाही आणि ते भांड्यात धुताना पाण्यातच जाणार होतं. त्यामुळं मग मी इथं सगळं व्यवस्थित बोटानं पुसून काढून इडलीवरती घातलेलं आहे. आणि घालते वेळेस थोडंसं चूक झाली माझ्याकडून, वाकडं झालं. आता इडली शिजते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर या ठिकाणी मी कोथिंबीर चिरते, मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आपली मस्त अशी इडली फुगलेली असणार.
दिवाळीच्या कपड्याला आपल्याकडे नाहीच आहे.
आता चला बघूया. तर याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला. अरे वा, कसल्या छान अशा फुगलेत बघा, डोंगरासारख्या उंच उंच इडल्या झालेल्या आहेत. आणखीन 5 मिनिट मी याला छान अशी शिजवून घेते, म्हणजे खाण्यासाठी आपल्या इडल्या टेस्टी टेस्टी तयार होतील. तर चला आता आपण हे काढून घेऊया. तर इडल्या छान शिजलेल्या आहेत. अशा पद्धतीने प्लेटा काढून घ्यायचं म्हणजे पोळत नाही. कपडा जरी गेलं घ्यायला कपड्यानं तर हाताला वाफ पोळू शकते. तर हे ट्रिक मी 3-4 वर्षापूर्वी आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे की अशा पद्धतीने प्लेटा बाहेर काढायच्या. आज अजून मी परत दाखवत आहे. तर चला आता पुढची तयारी. ट्युशनला उशीर होत होता म्हणून मी पटकन ना इडली काढायला गेले बरं का. थोडंसं गरमच होतं आणि पहिली इडली माझी वाकडी तिकडी निघाली, व्यवस्थित निघालीच नाही. हे बघा. मग तुम्ही सुद्धा असं ना गरम गरम काढायला जाऊच नका. जेव्हा थोडंसं गार होईल तेव्हा मग तुम्ही काढा. ही थोडीशी माझी तुटल्यासारखी झाली, मग मी काय केलं, त्याला ठेवलं बाजूला गार होण्यासाठी आणि तोपर्यंत मी आता फोडणीची तयारी करत आहे. तर फोडणीच्या तयारीसाठी मिरची, कोथिंबीर आणि तेल, जिरे, मोहरी इतकंसंच आहे. आणि समर्थ म्हणला की आई मला त्याला ढोकळ्यासारखी टेस्ट पाहिजे, तर मी थोडासा बदल केला, तुम्हाला पुढे दाखवते.
तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मी जिरे मोहरी टाकणार आहे. फक्त जिऱ्याची फोडणी टाकलं तरी चालेल, पण मला मोहरीचा सुद्धा फ्लेवर आवडतो, म्हणून मी मोहरी आणि जिरे दोन्हीसुद्धा टाकणार आहे फोडणीला. तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही टाकलं तरी चालतं, कारण छान अशी फोडणी पडते खमंग. कुठलाही पदार्थ जिरे मोहरीच्या फोडणीमुळं खमंग. चिरून घेतलेल्या मिरच्या त्यामध्ये मी टाकलेल्या आहेत आणि कोथिंबीर. आणि हे बघा कशा जाळ झाला, एकदम मी घाबरली, मिरची फुटली आणि तेलाला एकदम असा जाळ लागत होता. छान कसं तरी मी त्याला तळून घेतलं, कारण कच्चं तरी कसं टाकणार, अजिबात टेस्ट नाही लागणार. त्यामुळं छान थोडासा गॅस कमी करून मी तळून घेतलेला आहे. फोडणी छान अशी आपली तळलेली आहे. इडल्याही तोपर्यंत आपल्या गार झालेत, तर आता आपण काढून घेऊया. हे बघा थोडंसं गार झाल्यानंतर किती छान असं पूर्ण प्लेन प्लेन निघत आहे, अजिबात इडली आपली तुटत नाहीये.
तर मस्त अशी गुबगुबीत फुगलेली आहे. थांब थांब, असं सकतो जरा बाजूला.
हो.
कसली मस्त आहे ना. फक्त असं करायचं, हो. गार झाली ना छान निघते, फक्त गरम मध्ये निघत नाही.
नुसते एका जागेला कुठे तर नीट करायचं.
फक्त असं फिरू.
आई दिसते का?
होय होय, दिसते दिसते.
आई दिसत नाही?
नाही दिसत.
जिरे मोहऱ्याच्या तळलेल्या फोडणीमध्ये मी 1 चमचा साखर टाकले आणि कपभर पाणी टाकून असा छान तडका बनवून घेतला. ढोकळ्याची टेस्ट पाहिजे समर्थला म्हणून. आणि आपल्या इडलीवरती हा तडका मी छान असा पसरून घेत आहे, कारण खूप टेस्टी लागतं ह्या पद्धतीनं बनवल्यानंतर. मिरच्या खात नाहीत ना समर्थ सम्राट, मग तिखट आंबट छान असं त्यांना टेस्ट लागेल. आणि मस्त अशी इडली तयार झालेली आहे.
मस्त अशी गुबगुबीत इडली तयार झाल्या, दाखवते चला जवळ. हे बघा मस्त अशी गुबगुबीत, हे बघा पूर्ण अशी जाळीदार.